सर्वप्रथम भगवान बिरसा मुंडांच्या चरणी या ठिकाणी मी नतमस्तक होतो आणि जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना इथे जमलेल्या सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि बंधू भगिनींना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आजचा हा नऊ ऑगस्ट हा केवळ आपल्या देशापुरताच नाही तर संयुक्त संयुक्त राष्ट्रसंघाने संपूर्ण जगामध्ये आज जागतिक आदिवासी दिन म्हणून जाहीर केलेला आहे. तिथले जे स्थानिक मूळ निवासी आहेत, हा दिवस साजरा करण्याच्या पाठीमागची जी पार्श्वभूमी आहे, खऱ्या अर्थाने या देशाचा खरा जर मूळ नागरिक असेल तर तो आदिवासी आहे. आणि म्हणून जे जे मूळ त्या तिथल्या निवासी आहेत त्यांच्या हक्कांचं संरक्षण करण्याकरिता, त्यांच्या हक्कांच्या संदर्भातलं जागृती निर्माण करण्याकरता म्हणून आजचा हा जागतिक आदिवासी दिन संयुक्त राष्ट्रसंघाने या ठिकाणी घोषित केलेला आहे. आताच आदरणीय आरतीताईंनी आणि सुनील भाऊंनी सांगितलं की एकीकडे आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करत असताना आपला जिल्हा यवतमाळ जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ज्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित असतो, त्यावेळेस मला असं वाटतं की शासनाचं आणि प्रशासनाचं दोघांचंही कर्तव्य आहे की वारंवार मागणी करून काल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुनील भाऊंनी त्या ठिकाणी आणि सर्व सहकाऱ्यांनी पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा शासन त्या ठिकाणी जर उदासीन असेल, मला असं वाटतं जिल्हाधिकारी साहेब हे त्याचे फक्त प्रतिकात्मक आहेत, प्रशासकीय प्रमुख आहेत, परंतु शासकीय धोरण जोपर्यंत आदिवासी समाजाच्या बाबतीमध्ये सकारात्मक राहत नाही तोपर्यंत अधिकारी त्या ठिकाणी सकारात्मक कारवाई करत नाहीत. शासन जर सकारात्मक असेल तर कुठलाही अधिकारी त्या ठिकाणी कुचराई करत नाही, असा माझा अनुभव आहे. आणि त्याच्यामुळे या आजच्या या सुट्टी जाहीर न करण्याच्या करिता जे जे त्या ठिकाणी जबाबदार आहेत त्या सगळ्यांचा मी या ठिकाणी या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आणि आदिवासी समाजाला त्यांच्या जागृतीच्या संदर्भात आज हा जागतिक दिवस दिन आहे, जागतिक दिन जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस आपण आपल्या हक्काचं संरक्षण स्वतः करण्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घेऊन एकत्र आलं पाहिजे. आपण आपली जोपर्यंत ताकद दाखवून देणार नाही तोपर्यंत कोणालाही जाग येणार नाही, एवढंच मी आपल्या सगळ्यांना या निमित्ताने सांगतो. या ठिकाणी मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद. जय बिरसा.